नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत कॅनवाबद्दल. हो, तेच टूल जे डिझायनिंगला अगदी सोपं बनवतं. ह्यात अगदी नवीन असो किंवा एक्सपर्ट, हे टूल प्रत्येकासाठी कामाचं कसं आहे तेच आपण आज जाणून घेणार आहोत.
एक विचार करा, प्रोफेशनल डिझाईन बनवणं जे खूप लोकांना अवघड वाटतं, ते जर एकदम सोपं झालं तर? आणि इतकंच नाही तर त्यातून एक नवीन करिअरची संधीसुद्धा मिळाली तर कसं वाटेल? तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे कॅनवा. चला तर मग सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. सगळ्यात आधी हे कॅनवा आहे तरी काय आणि त्यावर काम कसं सुरू करायचं हे समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर कॅनवा हे एक असं जादूचं साधन आहे जे डिझायनिंग सगळ्यांसाठी सोपं करून टाकतं. म्हणजे बघा, आता भारी दिसणारे ग्राफिक्स बनवण्यासाठी कोणी डिझायनरच असायला हवं असं काही नाही. अगदी कोणीही आपल्या व्यवसायासाठी, सोशल मीडियासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी सुद्धा एकदम प्रोफेशनल व्हिज्युअल्स बनवू शकतं. आणि यावर सुरुवात करणं तर अगदीच सोपं आहे. फक्त एक अकाउंट बनवायचं आहे आणि झालं, डिझाईन करायला आपण मोकळे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? आपलं सगळं काम क्लाउडवर आपोआप सेव्ह होत राहतं. म्हणजे समजा लाईट गेली किंवा कम्प्युटर बंद पडला तरी आपली मेहनत वाया जाणार नाही, सगळं काही सेफ.
आता कॅनवामध्ये दोन पर्याय आहेत, फ्री आणि प्रो. फ्री व्हर्जन रोजच्या कामासाठी एकदम बेस्ट आहे, पण जर डिझायनिंग हेच आपलं काम असेल तर प्रो व्हर्जन खरंच एक गेम चेंजर आहे. यात brand kit, background remover, content scheduler सारखी अशी काही फीचर्स आहेत ना, जी आपला खूप वेळ वाचवतात आणि कामाला एक प्रोफेशनल टच देतात.
ठीक आहे, तर बेसिक्स तर कळले. आता वळूया त्या आकर्षक कंटेंटकडे जो आपण रोज इंस्टाग्राम, फेसबुकवर स्क्रोल करताना बघतो. आणि विश्वास ठेवा, हे बनवणं वाटतं तितकं अजिबात अवघड नाहीये.
एक प्रोफेशनल दिसणारी सोशल मीडिया पोस्ट बनवण्याची ना एक सोपी पद्धत आहे. सगळ्यात आधी योग्य साईज निवडा, मग त्यात आपले ब्रँड कलर्स, टेक्स्ट आणि इमेजेस टाका. त्यानंतर त्याला अजून आकर्षक बनवण्यासाठी काही फ्रेम्स किंवा ग्राफिक्स जोडा आणि शेवटी सगळं व्यवस्थित अलाइन करून फायनल टच द्या. झालं, आपली पोस्ट तयार.
आणि इथेच तर कॅनवाची खरी मजा आहे, म्हणजे डीप कस्टमायझेशन. इथे आपल्याला हजारो फॉन्ट्स मिळतात, पाहिजे तो रंग निवडता येतो आणि फोटोंची तर एक मोठी लायब्ररीच आहे. याचा अर्थ काय, तर आपण फक्त तयार टेम्पलेट वापरत नाही, तर प्रत्येक डिझाईनला स्वतःचा एक युनिक लुक देऊ शकतो. मिळतात. पण थांबा, कॅनवा म्हणजे फक्त सोशल मीडिया पोस्ट नाहीत. याची ताकद याच्या खूप पुढे आहे. अनेक प्रोफेशनल कामांसाठी सुद्धा याचा जबरदस्त वापर करता येतो.
प्रो व्हर्जनमधलं ब्रँड किट हे फीचर तर अप्रतिम आहे. विचार करा, प्रत्येक डिझाईनच्या वेळी आपल्या ब्रँडचा लोगो, तेच फॉन्ट्स, तेच कलर कोड शोधण्यात किती वेळ जातो, नाही का? ब्रँड किट हे सगळं एकाच जागे सेव्ह करून ठेवतं. त्यामुळे प्रत्येक डिझाईनमध्ये एकसारखेपणा, एक प्रोफेशनलिझम टिकून राहतो.
इतकंच नाही तर कॅनवा किती व्हर्सटाईल आहे हे बघा. समजा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि लोगो हवाय. इथे हजारो टेम्पलेट्स आहेत किंवा अगदी स्क्रॅचपासून स्वतःचा युनिक लोगोसुद्धा बनवता येतो.
आणि काम फक्त डिझाईन करण्यापुरतं नाहीये. डिझाईन पूर्ण झालं की क्लायंटला पाठवण्यासाठी प्रोफेशनल इनव्हॉइस म्हणजे बिलंसुद्धा इथेच तयार करता येतात. याचाच अर्थ आपलं संपूर्ण फ्रीलान्सिंगचं काम एकाच प्लॅटफॉर्मवर होतं. आजकाल सगळीकडे व्हिडिओजचा जमाना आहे, बरोबर? तर कॅनवामध्ये आपण साधे सोपे पण एकदम आकर्षक व्हिडिओसुद्धा एडिट करू शकतो. इंस्टाग्राम रील्स किंवा स्टोरीजसाठी तर हे अगदी परफेक्ट आहे.
आणि आता ऐका, समजा आपलं काम दाखवण्यासाठी एक वेबसाईट हवी असेल, तर त्यासाठी कुठे दुसरीकडे जायची गरजच नाही. कॅनवामध्येच आपण आपला पोर्टफोलिओ किंवा व्यवसायाची माहिती देणारी एक मस्त सिंगल पेज वेबसाईट तयार करू शकतो. आहे की नाही कमाल? ओके, तर आतापर्यंत आपण बरीच कौशल्य पाहिली. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, या सगळ्याचा वापर करून पैसे कसे कमवायचे?
फ्रीलान्सर म्हणून यशस्वी व्हायचं असेल तर छोट्या व्यवसायांना टार्गेट करता येतं. त्यांना त्यांच्या गरजेनुसार डिझाईन सर्व्हिसेस द्यायच्या. म्हणजे समजा एखादं रेस्टॉरंट आहे, तर त्यांच्यासाठी खास मेन्यू कार्ड किंवा सोशल मीडिया पोस्टचे टेम्पलेट्स बनवून द्या आणि त्यांना हे पटवून द्या की एका चांगल्या आणि कन्सिस्टंट डिझाईनमुळे त्यांचा व्यवसाय कसा वाढू शकतो.
उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या क्लायंटला असं काहीतरी म्हणू शकता की तुमच्या रेस्टॉरंटचे जे वीकली स्पेशल मेन्यू आहेत त्यांना मी आकर्षक सोशल मीडिया स्टोरीजमध्ये बदलू शकेन, ज्यामुळे अजून जास्त ग्राहक तुमच्याकडे येतील. बघा, असं थेट त्यांच्या फायद्याचं बोलल्यावर आपल्या कामाचं महत्त्व त्यांना लगेच कळेल.
आणि फ्रीलान्सर्ससाठी तर हा कंटेंट प्लॅनर खरंच एक गेम चेंजर आहे. विचार करा, एकाच वेळी सगळ्या डिझाईन्स बनवून ठेवायच्या आणि त्या आपोआप योग्य वेळी पोस्ट होतील यासाठी शेड्यूल करून टाकायच्या. यामुळे किती वेळ वाचतो आणि तो वाचलेला वेळ आपण नवीन क्लायंट शोधण्यासाठी वापरू शकतो. तर आतापर्यंत आपण पाहिलं की कॅनवा हे फक्त एक टूल नाहीये. यात एका छोट्या सोशल मीडिया पोस्टपासून ते एक पूर्ण फ्रीलॅन्स business उभा करण्याची ताकद आहे. सगळी साधनं आता आपल्या समोर आहेत. आता प्रश्न फक्त एकच उरतो, आपण यातून काय तयार करणार आहोत?